आदरणीय Mla_anandrao_Bondharkar साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं. आदरणीय आमदार बोंढारकर साहेब.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. आज या ठिकाणी लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ, या राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब, व्यासपीठावरती सर्व मान्यवर, समोर बसलेल्या माझ्या सर्व लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके शेतकरी, सर्वांना मानाचा जय महाराष्ट्र करतो. आज या ठिकाणी माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या आशीर्वादामुळे माझ्यासारखा सर्वसामान्य माणूस, शेतकरी कुटुंबात जन्म घेतलेला एका खेड्यातला माणूस, आज भाई तुमच्यामुळे आज या विधानसभेमध्ये या मान या लोकांचा आवाज म्हणून काम करण्यासाठी तुमच्या आशीर्वादामुळे जे संधी मिळालेली आहे, केवळ आणि केवळ तुमच्या आशीर्वादामुळे भाई हे घडलेलं आहे. आदरणीय भाई, माझी तुम्हाला एकच या ठिकाणी विनंती आहे, तुम्ही महाराष्ट्रावरती या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये प्रेम केलेलं आहे. महाराष्ट्रात महाराष्ट्र आज एक वेगळ्या आशेनं आज तुमच्याकडे या ठिकाणी पाहत आहे भाऊ. आज या ठिकाणी माझ्या मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीने गेल्या अडीच वर्षामध्ये माननीय आमदार बालाजीरावजी कल्याणकर यांच्यावरती आपली कृपादृष्टी या ठिकाणी होती, नांदेड उत्तरचा या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या आशीर्वादामुळे या ठिकाणी विकास झाला. अशीच कृपा आशीर्वाद, असाच आशीर्वाद माझ्यावरती आणि माझ्या दक्षिण मतदारसंघावरती आपण या ठिकाणी द्यावा. माझ्या मतदारसंघामध्ये विविध प्रकल्प या ठिकाणी प्रलंबित आहेत भाई, शेतकऱ्यांचे प्रश्न या ठिकाणी प्रलंबित आहेत आणि हे फक्त केवळ आणि केवळ तुमच्यामुळे शक्य होणार आहे भाई. आज नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये महानगरपालिका मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आहे. आपण त्या खात्याचे मंत्री आहेत, आमचे कुटुंब प्रमुख आहात आणि आज माझ्या नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचा विकास करण्यासाठी आपल्या आशीर्वादाची या ठिकाणी गरज आहे आणि मला खात्री आहे आपण देणारे आहोत. आज पूर्ण महाराष्ट्र या ठिकाणी बघत आहे, एकनाथरावजी शिंदे साहेब म्हणल्याच्या नंतर हे देना बँक आहे असं महाराष्ट्राच्या या ठिकाणी म्हणणं आहे भाई. माझी विनंती एकच राहणार आहे, तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आणि माझ्या मतदारसंघाच्या पाठीशी या ठिकाणी राहू द्या, हेमंतभाऊ पाटील यांच्या पाठ पाठीशी राहू द्या. या मतदारसंघाचा विकास या ठिकाणी निश्चितपणे झाल्याशिवाय राहणार नाही. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.